प्रश्न पहिला, कोणते फळ खाल्ल्याने बुद्धी जलद गतीने वाढते? ए आंबा, बी केळी, सी कलिंगड, डी जांभूळ. याचे बरोबर उत्तर आहे डी जांभूळ. प्रश्न दुसरा, कोणत्या भाजीमध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन असते? ए गाजर, बी फ्लॉवर, सी बटाटा, डी वाटाणा. याचे बरोबर उत्तर आहे ए गाजर. प्रश्न तिसरा, भारतामध्ये सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Gujarat, B Maharashtra, C America, D Europe. याचे बरोबर उत्तर आहे बी महाराष्ट्र. प्रश्न चौथा, सूर्यफूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Ukraine, B Russia, C Bharat, D चीन. याचे बरोबर उत्तर आहे ए युक्रेन. प्रश्न पाचवा, प्लॅस्टिकच्या बाटलीतून पाणी पिल्यास कोणता आजार होऊ शकतो? ए डायबिटीज, बी मुतखडा, C cancer, D kidney stone. याचे बरोबर उत्तर आहे सी कॅन्सर. प्रश्न सहावा, रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए डोकेदुखी, बी लकवा, सी संधिवात, डी पचनक्रिया सुधारते.
याचे बरोबर उत्तर आहे डी पचनक्रिया सुधारते. प्रश्न सातवा, कोणते फळ खाल्ल्यामुळे हाडे मजबूत राहतात? ए डाळिंब, बी चिक्कू, सी केळी, डी आंबा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सी केळी. प्रश्न आठवा, मूळव्याध असणाऱ्या लोकांनी कोणती भाजी खावी? ए फ्लॉवर, बी भेंडी, सी पालक, डी मेथी. याचे बरोबर उत्तर आहे बी भेंडी. प्रश्न नववा, पेरू खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पोटाचे विकार, बी ताप, सी संधिवात, डी खोकला. याचे बरोबर उत्तर आहे बी ताप. प्रश्न दहावा, कॉफीच्या अतिसेवनामुळे कोणता आजार होतो? पर्याय ए संधिवात, बी मूळव्याध, सी अशक्तपणा, डी कोलेस्ट्रॉल. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत तुमच्यासाठी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.